Shri Tuljabhavani complex, 1 BHK, 2 BHK and shop, project by Shri Tuljabhavani developers, Gavandiwada, opposite Asha park, near Bharadnaka, Malvan, Sindhudurg. आपल्या स्वप्नातील घर प्रत्यक्षात. Contact details for booking.
Dodamarg ग्रामीण रुग्णालयाची परिस्थिती पाहिली तर दोडामार्ग आरोग्य विभागाला कुणीच वाली नसल्याचं चित्र दिसून येत आहे. या रुग्णालयाची विदारक परिस्थिती समोर आणली आमचे दोडामार्ग प्रतिनिधी लव परब यांनी. पाहूयात. येथील नर्स क्वार्टरला मोठ्या प्रमाणात गळती लागली आहे. औषध साठा स्टोअर रूमलाही गळती लागली आहे. एकंदरीत परिस्थिती पाहता दोडामार्ग आरोग्य विभागाचे 3-13 वाजल्याचं दिसून येत आहे. येथील प्रभारी डॉक्टर अनिकेत गुरव यांच्याशी बातचीत केली असता त्यांनी दोडामार्ग ग्रामीण रुग्णालयाकडे कोणाचंही लक्ष नसल्याचं सांगत नाराजी व्यक्त केली आहे. तसेच अपुरा स्टाफ भरण्याची त्यांनी मागणी केली आहे. सर्व रिक्त पदांची लिस्ट बघता दोडामार्ग ग्रामीण रुग्णालय अधिकारी कर्मचाऱ्यांविना चालवले जात असल्याचं दिसून येत आहे. गळतीबाबत सार्वजनिक बांधकाम विभागाला पत्रव्यवहार केलाय, मात्र या सर्व व्यवहाराकडे सार्वजनिक बांधकाम विभाग जाणीवपूर्वक दुर्लक्ष करत असल्याचा आरोप होतोय. डॉक्टर ज्ञानेश्वर रेवाळे यांची बदली झाल्यानंतर दोडामार्ग ग्रामीण रुग्णालयात 2 वर्षांपासून एकही स्त्रीरोग तज्ज्ञ डॉक्टर कायमस्वरूपी नाही, ही सुद्धा एक गंभीर बाब आहे. रस्ते, पूल आणि अन्य बांधकामावर खर्च करणारं सरकार लोकांच्या आरोग्याच्या प्रश्नावर गांभीर्याने कधी पाहणार हाच मोठा प्रश्न आहे.
दोडामार्ग ग्रामीण रुग्णालयामध्ये आम्ही आता आज आढावा घेतलेला आहे. इथल्या दोडामार्ग ग्रामीण रुग्णालयाची परिस्थिती पाहिली तर अक्षरशः दयनीय अवस्था आज आपल्याला इथे निदर्शनास आलेलं आहे. इथे अपुरा असलेला स्टाफ आणि इथल्या कर्मचाऱ्यांना जो लागलेले आरोग्याच्या इमारतीला लागलेली जी गळती, त्या गळतीमुळे होणारा कर्मचाऱ्यांना त्रास, हे आपण आज याचा आढावा घेतलेला आहे. त्यांच्याशी आपण बातचीत केलेली आहे. डॉक्टर अनिकेत गुरव यांच्याशी पण आपण संपर्क साधला आहे. त्यांच्याशी विचारणा केली असता त्यांनी सांगितलं आहे का इथे नर्सिंग स्टाफमध्ये किंवा स्टोअररूममध्ये मोठ्या प्रमाणात गळती लागलेली आहे आणि तिथे औषध साठ्याचं पूर्णपणे नुकसान होते, पाणी पडून तिथल्या दप्तराचं पण नुकसान होते, अशा प्रकारे त्यांनी आज सांगितलेलं आहे. आणि इथल्या आरोग्याची परिस्थिती पाहिली, हॉस्पिटल इमारतीची आपण पाठीमागे पाहू शकता की माझी इमारत आहे दोडामार्ग ग्रामीण रुग्णालय. या दोडामार्ग ग्रामीण रुग्णालयामध्ये जी गेल्या 2 वर्षापूर्वीच फरशा बसवल्या होत्या, त्या फरशा पण इथे फुटून त्यांची नासधूस झालेल्या आहेत. मोठे हजारो कोटी रुपयाचं हे नुकसान झालेलं आहे. अशा प्रकारे ह्या दोडामार्ग ग्रामीण रुग्णालयाचे 3-13 वाजण्याचे आपल्याला इथे दिसून येत आहे. कोकणसाद लाईव्हसाठी दोडामार्ग, लव परब.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.